गौरव कुलकर्णीच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी ISLAMPUR पोलीस ठाण्यावर मोर्चा, सर्वपक्षीय सामाजिक संघटना एकवटल्या. गौरव कुलकर्णी खून प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी, कोणत्याही वकिलांनी आरोपींचे वकीलपत्र घेऊ नये, ISLAMPUR शहरातील अवैध धंदे बंद करून फाळकुटदादा कुख्यात गुंडांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी ISLAMPUR शहरातील सर्व पक्षीय आणि सामाजिक संघटनांनी याबाबतचे निवेदन पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांना देण्यात यावे. ISLAMPUR शहरातील होतकरू छायाचित्रकार गौरव कुलकर्णी याचा सोमवार दिनांक 27 जानेवारी रोजी किरकोळ कारणावरून खून करण्यात आला. या प्रकारानंतर गौरवच्या कुटुंबियांचे अनेकांनी सांत्वन केले. होतकरू युवकाचा हकनाक बळी गेल्याचं सर्वत्र बोललं जात होतं. गौरवच्या खुनाचा निषेध करण्यासाठी आज शहरातली नागरिक एकवटले आहेत. त्याचवेळेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष शहाजी पाटील, माजी नगरसेवक कपिल ओसवाल, माजी नगरसेवक विश्वनाथ डांगे, सतीश महाडिक, मनसेचे शहराध्यक्ष सनी खराडे, प्रांजली अर्बन बँकेचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष मोहन पाटील, आम आदमी पार्टीचे गजानन पाटील, दलित महासंघाचे शंकर महापुरे, प्रवीण महाराज, सचिन कांबळे, बाळासाहेब कोळेकर, संदीप माने, रयत क्रांती संघटनेचे मोहसिन पटवेकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भूषण वाकळे यांच्यासह ISLAMPUR शहरातील व्यापारी, नागरिक, गौरव कुलकर्णीचा मित्रपरिवार उपस्थित होता. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या शहराध्यक्ष पुष्पलता खरात, माजी अध्यक्षा रोझा किनीकर, उपाध्यक्ष मनीषा पेटकर, मालन वाकळे, जिल्हा प्रतिनिधी शैलजा जाधव, संघटक सुनंदा साठे यांनी घोषणा दिल्या. गौरव कुलकर्णी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा तसेच आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी हा लढा उभारला आहे. Bureau report, SBN Marathi, Islampur.